तर इकडे बघताय आपल्या रस्स्याला ना मस्त कड आलेला आहे. तर इकडे हा कोकम आहे, तो कोकम सर्व घालून घेतो याच्यामध्ये. तुला पेरू पाहिजे? हा मस्त पेरू झालेत. हे बघ पेरू बघ केवढे झालेत.
ते आता उन्हाळी तापट नाही. मी दे बाय धुवून देते का, धुवून देते थांब.
हा
अजून एक पण काढला.
अजून आहे तो तिकडे हात नाही पोचत. तर मंडळी इकडे बघताय आपले मांदेली सर्व फ्राय करून झालेले आहेत आणि एकदम बघताय मस्त दिसत आहेत, एकदम कुरकुरीत क्रंची झालेले आहेत. आणि इकडे आपण मांदेलाचा रस्सा सुद्धा बनवलेला आहे आणि कलर बघा केवढा छान आलाय. रस्सा टेस्ट केलाय, कसा झालाय?
मस्त झालंय.
जबरदस्त ना?
हो, मांदिल्याचं सारण मस्तच लागतं.
हा नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी आता ना आई गेलेली आहे मच्छी मार्केटमध्ये आणि तिकडून ती मांदेली आणणार आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मांदेली थाळीची रेसिपी पाहायला मिळणार आहे. म्हणजे त्याच्यामध्ये mandeli fry झाला, मांदेली रस्सा झाला, जेवढ्या पण गोष्टी लागतात थाळीमध्ये त्या आज आपण घरी बनवणार आहोत. आणि आज आपल्या घरी मस्तपैकी मांदेली थाळीचा बेत असणार आहे. तर मंडळी इकडे बघताय आज आपण ना फिश मार्केटमधून मस्तपैकी मांदेली आणलेली आहेत आणि आपल्याला बघताय भरपूर मांदेली मिळाली. ह्या कितीचा वाटा मिळाला?
ही पन्नासची आणल्यात.
हा
आज कशी ना मांदेला भरपूर म्हणजे होती सगळ्यांच्याकडे आणि भरपूर आलेली, कारण आता कसं सीझन चांगला म्हणजे आहे मच्छीचा.
अच्छा
आता मच्छी चांगली भेटते, एकदम फ्रेश पण आणि म्हणजे चांगली पण भेटतात.
हम्म हा तर आईने ना ही कोलनीचीकडून सर्व मांदेली आणलेली आहेत आणि भरपूर वाटा मिळाला, पन्नास रुपयाला छान मिळाले. आता कसं जास्त म्हणजे एकदा सीझन आला ना मांदेलीचा, म्हणजे भरपूर प्रमाणात मांदेली मिळतात.
हा, आता सीझन आहे ना मच्छीचा, हा भरपूर भेटतात.
हा मग सगळीकडे तेच वाटा असतो.
आणि हीच मच्छी आपण जर अशी पावसाळ्यात घ्या गेली तर बघितली ना किती भेटतात ती.
हम्म शंभर दीडशे रुपयाचा वाटा मिळतो. पूर्ण आपण मेन मुंबईच्या मार्केटमध्ये गेला ना टोपली टोपली पण शंभरला भेटतात.
हो, आता तर शंभरला टोपली भेटेल आपल्याला मार्केटमध्ये गेली तर.
हा पण आता कसं हे सर्व रिटेल स्टोअर असतात तर पन्नास रुपये शंभर रुपयाला एवढी मिळतात. तरी पण बऱ्यापैकी वाटा आहे आपल्याला मिळालेला आहे. तर आई आता सर्व साफ करणार आहे. आणि आई खास करून आज काय करणार आहेस मांदेलांचा?
मी आज अर्धी मांदेली सार करणार आणि जरा मोठी मोठी घेणार फ्राय करायला.
हम्म अच्छा, म्हणजे सार आणि आपल्याला फ्राय करायचंय.
आणि फ्राय, हा
तर इकडे ना कोयती घेतलेली आहे, आपल्याला मेन स्वच्छ करायचंय. स्वच्छ करण्याची पण पद्धत असते मांदेली वरती कसे त्याच्यावरती खवले असतात. तर इकडे ना ह्या सर्व साईडनी खवले आपल्याला काढून घ्यायचे आहेत आणि पुढचा डोका अशा प्रकारे कट करायचा.
डोकं आणि हे पोट.
हा मेन कसे खवले असतात नाही तर ते फ्राय करताना ना मग ते असे दाताखाली येतात. साईडचे पण सर्व पाकळ्या असतात ना इकडून इकडून, ते सर्व कट करायच्या आणि अशा प्रकारे क्लीन करायच्या. बघा हे काही काही जणांना ना माहित नसतो कशा प्रकारे क्लीन करायचे. खवल्या वगैरे काही जण काढतच नाही, मग ते कसे कडक कडक असतात, ते दाताखाली लागतात, म्हणून पूर्ण स्वच्छ करून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा अशा प्रकारे पूर्ण क्लीन करायचं आहे. आणि मग जरा मोठमोठे ते आपण फ्रायला घेऊया.
मोठ्यांची फ्राय करायची ना, बाकी सगळ्यांचा सार.
हा गावाला जास्त करून ना आमच्या मांदेलीच म्हणजे मच्छीवाले घेऊन येते. तर गावाला एकदम झणझणीत चुलीवरचा आपण रस्सा बनवतो, पण इकडे कसे चूल नाही तर गॅसवर पुन्हा आपण गावच्या स्टाईलनेच बनवणार आहोत. एकदम छान होतं ना ही.
हम्म, छान होतं. मांदेलीचं सार पण एकदम मस्त होतं.
हम्म चला आता सर्वांना आपण व्यवस्थित साफ करून घेऊया. बघा आज मच्छी आणलंय ना, तर कालू आणि चंगोडी आलीत दोघं पण. मच्छी जाम आवडते ना. आज लई जणांनी घातलंय तरी पण.
आज आज तिचं पोट भरलाय. मगाशी पण मी एवढी घातली, आता परत घातली.
हा, कालूचा पोट भरलं नाही, कालू खाता एकटा. इकडे ना आपण आलं लसूण पेस्ट बनवतोय. तर अर्धा लसणीचा आपण कांदा घेतलेला आहे, त्या सर्व लसणी सोलून घेतल्यात. आणि इकडे अर्धा आला घेतलेला आहे छोटासा तुकडा, त्याचे असे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये सर्वांना घालून घेतोय आणि पूर्ण आपल्याला आला लसणीची पेस्ट बनवायची. ह्या आपण बेडगी मिरच्या घेतलेल्या आहेत. आपल्याला ना रस्स्याला कलर येण्यासाठी ह्या मिरच्या लागणार आहेत. तर जवळपास सात ते आठ हे सर्व मिरच्या आहेत. तर आईनं सर्व म्हणजे देठं काढून घेते, आपल्याला ना पूर्ण स्वच्छ करून घ्यायचं, म्हणजे आतमधले जे बिया असतात ना ते काढून घ्यायचे. तर तुमच्यावर चॉईस आहे, तुम्हाला जर नसतील बिया काढायच्या तर अशाच पण टाकू शकता, पण देठ वरचा काढून घ्यायचं तुम्हाला. आणि हे आपल्याला आता थोडंसं गरम पाण्यात ठेवायला लागतील ना,
हम्म, जरा गरम पाण्यात ना त्यांना वाफवायचे.
हम्म म्हणजे सॉफ्ट होतात आणि त्यांची आपल्याला पेस्ट बनवायला इझी होते. तिकडे बाउल घेतला, याच्यामध्ये सर्व काढून घेतो इथे. इकडे ना आता सर्व मिरच्या आपण व्यवस्थित धुवून घेतलेल्या आहेत आणि हा हलकासा ना कोमट पाणी आहे, त्याच्यामध्ये आपल्याला दहा मिनिटं भिजत ठेवायचे, म्हणजे पूर्ण सॉफ्ट होऊन जातात. तर इकडे बघताय आपल्याला सर्व मांदेली मस्तपैकी क्लीन करून झालेलं आहे, कटिंग वगैरे सर्व करून घेतलंय. तर पुन्हा ना ह्याला आपण व्यवस्थित धुवून घेतोय. इकडे टोप घेतलेला आहे, टोपामध्ये कसं स्वच्छ करायला इझी होतं. पाणी घालून घेतोय आणि दोनदा तीनदा म्हणजे असे स्वच्छ केला ना तर पूर्ण क्लीन होऊन जातात. हे बघा, आता आपल्याला मॅरिनेट करायला घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट आपण बनवली होती मगाशीच, ती सर्व घालून घेतलेली आहे. हे कसं दहा ते पंधरा मिनिटं यांना ठेवलं ना की मस्त सर्व यांना मसाला वगैरे छान लागतो. तर याच्यामध्ये आता हा सर्व आपला घरगुती मसाला घालून घेतोय. एक चमच आपल्याला ना घरगुती मसाला घालायचा आहे, एक चमच हळद, एक चमच मीठ घालून घेतोय. आणि इकडे आपण ना अर्धा लिंबू सुद्धा घेतलेला आहे, लिंबू सुद्धा पिळून घ्यायचा, म्हणजे एकदम आपल्या मांदेलीला मस्त टेस्ट येते. मिक्स करून घेतोय सर्व. हे कसे आपल्याला ना हे रस्स्यासाठी आणि फ्रायसाठी दोन्हीला लागणार आहे, तर सर्व आपण एकत्रच मॅरिनेट करून घेतोय. इकडे बघताय सर्व आता मिक्स करून झालेलं आहे. आता याला दहा ते पंधरा मिनिटं आपण थोडासा मॅरिनेट करायला ठेवायचं आहे. तर इकडे आपल्याला वाटप बनवायचं आहे. तर वाटपासाठी ना आपल्याला ओल्या खोबऱ्याची वाटी लागणार आहे. तर अर्धा वाटी ओला खोबरा घेतलेला आहे, तो आपल्याला किसून घ्यायचा आहे.
तर इकडे बघताय आपल्याला वाटपासाठी सर्व गोष्टी रेडी झालेल्या आहेत. आपण इकडे खोबरा किसून घेतला होता, त्याच्यानंतरला इकडे कोथिंबीर सुद्धा लागणार आहे. एक टोमॅटो कटिंग करून घेतलेला आहे. त्याच्यानंतरला हा इकडे कढीपत्ता आहे, तो आपल्याला फोडणीसाठी लागणार आहे. इकडे आपण मिरच्या थोड्या टाइम भिजत ठेवल्या होत्या कोमट पाण्यामध्ये. आणि आपल्याला टोमॅटो आणि मिरच्यांची अलगशी पेस्ट बनवायची, बाकी ह्या सर्व गोष्टींची अलग बनवायची. तर मिक्सरचा भांडा आहे, याच्यामध्ये धनं घालून घेते. एक चम्मच धनं घालून घेतले त्याच्यामध्ये. इकडे सर्व आपण कोथिंबीर आणि ओला खोबरा घालून घेतोय. थोडासा ना याच्यामध्ये पाणी घालून घेतोय, म्हणजे कसे व्यवस्थित आपल्याला सर्व मिक्स करायला मिळतो. पूर्ण आपल्याला व्यवस्थित बारीक वाटून घ्यायचंय. इकडे बघताय खोबऱ्याचा सर्व वाटप रेडी झालेलं आहे आणि कोथिंबीरमुळे ना मस्त असा हलकासा हिरवा कलर आलाय. तर डिशमध्ये काढून घेतोय. टोमॅटो घालून घेतोय आता आणि या सर्व मिरच्या सुद्धा घालून घ्यायचे. एकदम बघताय सॉफ्ट झालेले आहेत, नरम झालेले आहेत आता. तर इकडे बघताय आपली पेस्ट मस्त रेडी झालेली आहे. बघताय कलर एकदम लालसर आलेला आहे टोमॅटो आणि मिरचीमुळे. तर आता इकडे ना आपण कढईमध्ये तेल घालून घेतलंय. फोडणीसाठी इकडे आपण लसूण घालून घेतोय. सात आठ आपण लसणाचे पाकळे तुकडे करून घेतल्या होत्या, त्या घालून घेतले. मस्तपैकी यांना परतवून घ्यायचंय. कढीपत्ता घालतोय. ती आला लसूण पेस्ट आहे ती घालून घेतोय. हा इकडे आपण टोमॅटो आणि मिरच्यांची पेस्ट बनवली होती ती घालून घेतोय. आपल्याला ग्रेव्हीसाठी ना मस्त कलर पण पाहिजे, त्याच्यासाठी ही आपण पेस्ट बनवली आहे. आणि आतमध्ये टोमॅटो घातल्यामुळे ना मस्त ग्रेव्हीला टेस्ट भारी येते. आता याच्यामध्ये ना एक चमच आपण हळद घालून घेतोय आणि हा शेवटी आपल्याला वाटप केलेला मसाला घालायचा आहे. आता हलकासा ना असे ऑरेंज कलर आपल्या ग्रेव्हीला यायला चालू होईल बघा. इकडे बघताय आपली ग्रेव्ही मस्त परतावून रेडी झालेली आहे आणि बघताय कसा भारी कलर आलेला आहे, पूर्ण ऑरेंज ऑरेंज कलर आलेला आहे. तर शेवटी ना आपण हे मॅरिनेट करायला मांदेली ठेवली होती ती घालून घेतो याच्यामध्ये, सर्व मिक्स करून घेतोय. आणि रस्स्यासाठी याच्यामध्ये ना पाणी घालून घेतोय. तर तुम्हाला पाहिजे तेवढा तुम्ही पाणी घालू शकता तुमच्या अंदाजानुसार. तुमची जशी ग्रेव्ही रेडी होईल त्यानुसार आपल्याला अंदाजाने पाणी घालायचे. तर इकडे फक्त आपल्या रस्स्याला ना मस्त कड आलेला आहे. तर इकडे हा कोकम आहे, तो कोकम सर्व घालून घेतो याच्यामध्ये. मस्त सार आंबट आंबट भारी टेस्टी लागतो. आणि एक चमच मीठ सुद्धा घालून घेतलंय. तर आता ना सर्व गोष्टी आपल्या ऍड करून झालेल्या आहेत. थोडा टाइम आपल्याला व्यवस्थित शिजायला ठेवायचे. तर मंडळी आज इकडे ना आपण मांदेली रवा फ्राय बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी इकडे आपण सर्व सामग्री घेतलेली आहे. ह्याच्यामध्ये तू काय काय किती मात्रामध्ये घेतलास?
मी इथे ना अर्धी वाटी रवा घेतलेला आहे, एक चमच हळद, दोन चमच तांदळाचा पीठ, एक चमच घरगुती आपला लाल मसाला, एक चमच मीठ.
हम्म हम्म तर या सर्व सामग्री आपल्याला फ्राय करण्यासाठी लागणार आहे. आणि रवा आणि तांदळाचं पीठ घेतल्यामुळे ना एकदम मस्त क्रंची होतात आपले मांदेली, त्याच्यामुळे आपण तांदळाचं पीठ सुद्धा घेतलेलं आहे. तर सर्व व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही मसाला फ्राय पण फक्त बनवू शकता, मग त्याच्या जागी तिथे रवा आपल्याला घ्यायला गरज नाही. फक्त मसाला, मीठ, हळद आणि तांदळाचं पीठ तुम्ही घेऊ शकता. तर इकडे तर रस्सा शिजतोय ना तोपर्यंत आपण सर्व फ्राय करण्याची तयारी सुरू करतो. इकडे आपण पॅनमध्ये ना मस्त तेल तापत ठेवलेलं आहे. इकडे आपला मसाला सुद्धा रेडी झालेला आहे आणि हा मॅरिनेट करायला ठेवले होते सर्व मांदेले, ते पण रेडी झाले. तर आई सर्व ना आता या मसाल्यामध्ये डिप करून घेते. हे बघा, सर्व व्यवस्थित मसाला लावून घ्यायचा आहे मांदेला ना. मांदेले ॲक्च्युली ना रवा फ्राईज भारी लागतात, कारण एकदम कुरकुरीत क्रिस्पी होतात. इकडे बघताय सर्व मसाला लावून झालेला आहे मांदेला ना. इकडे आता एक एक करून पॅनमध्ये सोडतोय.
तेल ना आपण आधी चांगलं तापून घ्यायचं आणि नंतर गॅस कमी करून आपण फ्राय करायला घ्यायचं.
तर एक बाजू आपण मस्त शेकवून घेतलेली आहे. वरतून थोडासा दाबायचा म्हणजे एकदम मस्त ते ना क्रंची होतात, खालची लेअर पूर्ण मस्त शिजते. आता आई सर्व पलटी फिरवून घेते. मस्त आई स्मेल येते ना,
हा, मांदेला खायला म्हणजे कुरकुरीत मस्त लागतात.
हम्म, भारी सुगंध सुटलेला आहे बघा. खालची मस्त लेअर शिजलेली आहे. तुला पेरू पाहिजे? हा मस्त पेरू झालेत. हे बघ पेरू बघ केवढे झालेत, मोठे मोठे पेरू झालेत ना. पेरू काढू काढू मी खाणार पक्का? हा मी काढतो.
हा, मला लय आवडतं. मला पण लय आवडतं पेलू.
तुला आवडतो? हा
एक तिथं आहे आणि एक तिथे आहे.
हा ते बघ मोठे मोठे झालेत.
एक ना हे घे.
हा बघा एक काढलाय मी. हा कच्चा आहे वाटतं. अरे कच्चा आहे वाटतं, काढू? हलका हलका वाटतंय पिकलेला. तर बघा तिकडे पण ना मस्त पिकलेला आहे. तर बघतो खाटीने जरा ट्राय करून येतो काय. हा बघा हा मस्त पिकलेला आहे, तो दिसतोय तो.
मला पाहिजे, मला मला छोटे
मी काय धुवायला पाहिजे ना रे बाबा, इकडे आण, ए.
थांब यार थांब, इकडे धुवायला नाही, धुवून खा तो.
छोटे छोटे
धुवून देते ते.
छोटे छोटे पण काढ ना.
छोटे छोटे कशाला, हे कच्चे आहेत बघ.
कच्चे कशाला खाली गेले?
असू देत.
नाही आहे चांगले जड आहे जरा.
हा जरा पिकलाय हलका वाटतंय.
ते आता उन्हाळी तापटणार.
असा हा थोडा आहे ना, हा गोल झाला.
मी दे बाय धुवून देते हा का, धुवून देते थांब.
हा
अजून एक तो पण काढ ना.
अजून आहे तो तिकडे, हात नाही पोचत, लांब आहे.
अवनी भूत आला.
तो नंतर काढू आपण, हा नंतर काढू ते मागे.
हा. हे खाल्ले ना कालू.
हे हे आपण कापूया आणि खाऊया. चला मी पण घेते, हे घे.
हा.
कसं आहे हो ना, कसं आहे, चांगला आहे काय, कसं आहे अद्विक? मी पण ट्राय करतो. कच्चा पीक आहे म्हणजे पूर्ण नरम नाही, अर्धा सॉफ्ट आहे अर्धा कडक आहे.
हा.
हा ना.
हा.
तर मंडळी इकडे बघताय आपले मांदेली सर्व फ्राय करून झालेले आहेत आणि एकदम बघताय मस्त दिसत आहेत, एकदम कुरकुरीत क्रंची झालेले आहेत. आणि इकडे आपण मांदेलाचा रस्सा सुद्धा बनवलेला आहे आणि कलर बघा केवढा छान आलाय. आई मिक्स करून दाखवते. मांदेली पण मस्त शिजलीत नाही,
हो,
हे बघा कसली भारी झालेली आहे. आणि रस्स्याला कलर असा ऑरेंज ऑरेंज कलर आलेला आहे आणि एकदम छान दिसतोय. त्याच्यामध्ये आपण मिरची आणि टोमॅटोची पेस्ट बनवली होती, एकदम जबरदस्त कलर आलेला आहे. तर मंडळी इकडे बघताय आता ना आपण फायनली जेवायला बसलेलो आहे आणि डिशमध्ये सर्व गोष्टी घेतल्या आहेत. इकडे आपण मांदेलाचा रस्सा बनवलेला आहे, एकदम कलर छान आला आणि झणझणीत दिसतोय. आणि इकडे सर्व ही मांदेली घेतलेली आहेत, कांदा आहे, त्याच्यानंतरला ही ज्वारीची भाकरी आहे, सोबत लिंबू आहे. आणि बघता ही आपली पूर्ण ना मांदेल्याची थाळीच रेडी झालेली आहे. आई पण इकडे जेवायला बसलेली आहे आणि आईने आताच रस्सा टेस्ट केला आहे, कसा झालाय?
मस्त झालंय.
जबरदस्त ना?
हो, मांदिल्याचं सारण मस्तच लागतं.
हा, आणि फ्राय पण आपण त्याच्यासोबत केलेले आहे. तर चला आता मी पण टेस्ट करून बघतो कशा प्रकारे आपला रस्सा आणि फ्राय झालेला आहे. दोन्ही दिसायला एकदम भारी दिसत आहेत. इकडे ना लिंबू पिळून घेतो जरा, रस्स्यामध्ये लिंबू पिळला ना जबरदस्त एकदम. हा आंबट आंबट ह्याच्यावर पण पिळून घ्यायचं, एकदम जबरदस्त. मच्छी बरोबर लिंबू असला ना की मजाच येते एकदम. इकडे पहिला ना मी मांदेले टेस्ट करून बघतो मांदेले कशा प्रकारे झालेले आहेत ती. हे बघा एकदम मस्त सॉफ्ट आहे, एकदम भारी शिजलेली आहे. ते बघा एकदम जबरदस्त दिसतंय. त्याच्यामध्ये रस्स्यामध्ये जरा डिप करायचं म्हणजे जबरदस्त. चला आता टेस्ट करून बघतोय आपला मांदेला फ्राय कसा झालेला आहे तो. एकदम जबरदस्त आहे, क्रिस्पी झालेला आहे. आणि याच्यामध्ये आपण कोकमाची उसरी सुद्धा घातलेली, त्याच्यामुळे एकदम छान झालेला आहे, जबरदस्त लागतोय. इकडे हा मांदेलूचा रस्सा सुद्धा आहे आणि रस्स्याला एक नंबर कलर आलेला आहे. तर रस्सा पण टेस्ट करून बघतो कशा प्रकारे झालेला आहे ते. हम्म जबरदस्त आहे, एकदमच भारी झालेला आहे. ह्याच्यामध्ये ना आपण ओल्या खोबऱ्याचं वाटण तयार केला होता आणि त्याचा मस्त फ्लेवर येतोय आणि हा पण एकदम अप्रतिम झालेला आहे. आज मंडळी इकडे बघताय चंगोडी आणि कालू ना मस्त आज झोपलेले आहेत निवांत, पोट भरलाय चांगला. आज मांदेला खाल्ली दोघांनी पण, बघा आराम करतात दोघा पण. तर मंडळी आज आपण घरी बनवली होती mandeli thali, मस्तपैकी mandeli fry बनवला होता, मांदेली रस्सा बनवला होता आणि मस्त जेवण झालेलं आहे. तुम्हाला पूर्ण रेसिपी पाहायला मिळाली. तर मंडळी आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर आजची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण असेच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.